नमस्कार, मी शुभम सुधाकर जावळे, प्रभाग क्रमांक 1मध्ये वरणगाव नगर परिषदेचे नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून व निवडणूक लढवत आहे. समाजसेवेचे संस्कार मला माझ्या आईवडिलांकडून मिळाले आहे. माझे आईवडील भारतीय जनता पार्टीचे 1990पासून पक्षनिष्ठ कार्यकर्ते होते. नगर ग्रामपंचायत तथा ग्रामपंचायत सदस्य होते. प्रथम प्रथम नगर परिषदेचे ते दोघंही नगरसेवक होते. माझी आई वरणगाव ग्रामपंचायतचे सरपंच होती. माझे वडील सुधाकर जावळे व आई रोहिणी जावळे हे नेपाळ येथे बस अपघातामध्ये 22 ऑगस्ट 2024 रोजी निधन झाले. मी नगरसेवकपदी निवडून आल्यावर पुढील विकास कामे करेल हे मी आपल्यास विनंती करतो. माझे आईवडिलांचे स्वप्न होते वरणगावला स्मार्ट सिटी बनवायचे आणि राज्यात प्रथम 10 नगरपंचायतीमध्ये आणायचे, हे मी पूर्ण करेल. माझ्या वार्डातील रस्ते व गटारी ते समस्या सोडवेल. वार्डामध्ये माता भगिनींसाठी सुरक्षेसाठी मी CCTV लावेल. बेरोजगारांसाठी रोजगार मेळावे आयोजित करेल. वार्डामध्ये 24 तास पाणी पुरवठा. सर्व मायबाप नागरिकांना मी हात जोडून नम्र विनंती करतो की मला आपलेच अमूल्य मत देऊन सेवेची संधी द्या. मी आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर राहील ही आपल्यास वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.